श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिना सुरू आहे. या महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी 30 डिसेंबरला साजरी होणार आहे. संकष्ट चतुर्थी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेल्या गणेशाला समर्पित आहे. या दिवशी व्रत केले जाते. तसेच रात्री चंद्राची पूजा करून त्याला जल अर्पण करण्याची देखील परंपरा आहे. मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीचे व्रत करून श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व प्रकारचे संकटे हे दूर होतात. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या यशामध्ये अनेक अडचणी, अडथळे हे येत असतात. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. मुले अभ्यास करून देखील त्यांना यश हे मिळत नाही. भरपूर मेहनत घेऊन त्याचा मोबदला मिळत नाही किंवा मुले उगाच रागवतात, चिडचिड करतात, एखाद्या कारणावरून उगाच भांडण क्लेश घरामध्ये होत असते. तसेच मुलांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही. तर यासाठी आपल्याला या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहे, ज्यामुळे हे सर्व अडचणी, अडथळे हे नक्कीच दूर होते. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहे. त्यामुळे जर आपण या दिवशी काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. तर संकष्ट चतुर्थी ही 30 डिसेंबरला सकाळी 9:43 सुरू होईल. तर दुसऱ्या दिवशी 31 डिसेंबरला सकाळी 11:55 समाप्त होईल. त्यानुसार संकष्ट चतुर्थीचे व्रत 30 डिसेंबरला केले जाईल. या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल, कारण की जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावरती पूजा सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. त्यामुळे नेहमी पूजा सेवा करत असताना ब्रह्ममुहूर्तावरती सेवा तुम्ही जरूर कराव्या. मान्यतेनुसार भगवान गणेशाला विघ्नहर्ता म्हटले जाते. त्यांची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील संकटे आणि अडथळे दूर होतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होत असतात. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. प्रथम एक चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती लाल वस्त्र टाकायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. गणपती बाप्पाला अभिषेक घालताना आपण गणपती अथर्वशीषचे पठण करायचे आहे. तुमचे जर गणपती अथर्वशीष पठण नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. विशेषतः जर तुम्हाला तुमच्या मुलांसाठी हा उपाय करायचा असेल तर तुमच्या मुलांनाच गणपती बाप्पाला अभिषेक घालायला सांगावा. तसेच गणपती अथर्वशीषचे पठण देखील मुलांनाच करायला लावावे. यामुळे त्याचा फायदा हा त्यांना जास्त होईल. आणि जर मुलांना शक्य नसेल तर आई वडील देखील हे करू शकता. त्यानंतर जे बाप्पाचे तीर्थाचे पाणी आहे ते आपल्याला मुलांना प्यायला द्यायचे आहे. मग पहिल्यांदा अगोदर तुम्ही गणपती बाप्पाला एकदा अभिषेक घालून घ्या. त्यानंतर पुन्हा परत तुम्ही स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला आणि ते पाणी तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचे आहे. अगदी थोड्या स्वरूपामध्ये पाणी प्यायला दिले तरी पण चालेल. यामुळे मुलांची बुद्धी ही तीक्ष्ण होत असते. तसेच मुलांना अभ्यासामध्ये येणारे अडचणी, अडथळे हे देखील दूर होत असतात. मग मुले सकाळी कॉलेजला किंवा स्कूलला जात असतील तर त्यांच्या बॉटलमध्ये देखील तुम्ही हे थोडेसे तीर्थ टाकून देऊ शकता. यामुळे नक्कीच त्यांचे प्रश्न हे सुटतील.
तसेच या दिवशी तुम्ही मुलांना गणपती अथर्वशीर्षचे पठण आवर्जून करायला लावावे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण तरी करायला लावावे. तसे तर रोज आपण जर गणपती अथर्वशीर्ष पठण केले तर त्याचे खूप फायदे होत असतात. मुलांची बुद्धी ही कुशाग्र होत असते. तसेच गणपती बाप्पाचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. जेव्हा आपण 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करतो, श्रवण करतो, तेव्हा त्याचे अगणित फायदे हे आपल्याला बघायला मिळतात. तसेच या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाच्या आवडीचे जास्वंदीचे फूल देखील अर्पण करायचे आहे. जास्वंदीचे फूल मिळाले नाही तर तुम्ही कोणते पण लाल फूल हे गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. तसेच या दिवशी आईने मुलांसाठी एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे 108 मुगाच्या दाण्याचा उपाय. तर आपल्याला हिरव्या कलरचे जे मुगाचे दाणे असतात ते घ्यायचे आहे. आपल्याला 108 दाणे घ्यायचे आहे. मग आपल्याला हे 108 मुगाचे दाणे घेताना अख्खे दाणे घ्यायचे आहे, तुटलेले दाणे घ्यायचे नाही किंवा जे दाणे अर्धे आहे असे दाणे देखील आपल्याला घ्यायचे नाही. त्यानंतर आपल्याला हिरव्या रंगाचे एक कापड घ्यायचे आहे. अगदी छोटेसे कापड असले तरी पण चालेल, फक्त ते नवीन पाहिजे. मग हिरव्या रंगाचा पीस घेतला तरी पण चालेल, त्यामधील अगदी थोडासा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि या सर्वांची पोटली करायची आहे. हे मुगाचे दाणे या पोटलीमध्ये टाकायचे आहे आणि आपली मुले जिथे अभ्यास करतात किंवा मुलांचा जास्त वावर ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. फक्त एक लक्षात ठेवा की ती जागा स्वच्छ पाहिजे. मग बेडरूम असली तरी पण आपण जिथे पोटली ठेवणार आहोत ती जागा अगोदर स्वच्छ करून घ्यायची आणि मग तिथे आपण पोटली ठेवायची आहे. जर तुमच्याकडे गोमूत्र असेल तर अगोदर तुम्ही तिथे गोमूत्र शिंपडून घ्या आणि मग तिथे पोटली ठेवू शकता, किंवा गोमूत्र नसेल तर तसेच तुम्ही स्वच्छ करून फक्त पोटली ठेवली तरी पण चालेल. किंवा तुमची जर मुले बाहेरगावी असतील, बाहेरगावी शिकण्यासाठी असतील किंवा बाहेरगावी नोकरीसाठी असतील तर मुले आल्यावरती ज्या ठिकाणी त्यांचा जास्त वावर असेल त्या ठिकाणी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. जर तुम्हाला 2 मुले असतील आणि दोन्ही मुलांच्या बाबत तुम्हाला अडचणी अडथळे येत असतील तर तुम्ही अशा प्रकारच्या 2 पोटल्या देखील बनवू शकता. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल तरी पण तुम्ही 2 पोटल्या या बनवू शकता. मग आपण ही पोटली संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी बनवू शकता. जेव्हा तुमची गणपती बाप्पाची सेवा होईल त्यानंतर आपल्याला ही पोटली बनवायची आहे. मग आपल्याला ही पोटली रात्रभर तिथेच ठेवायची आहे. त्या पोटलीला आपण हात लावायचा नाही. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर अंघोळ झाल्यानंतर आपल्याला ही पोटली घ्यायची आहे. ही पोटली घेतल्यानंतर आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्याजवळ जिथे पण गणपती मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे आणि जर गणपती मंदिर नसेल तर महादेवाच्या मंदिरात देखील जाऊ शकता किंवा ज्या पण मंदिरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती असेल तिथे तुम्ही जाऊ शकता. भरपूर वेळा माता लक्ष्मी, महालक्ष्मीचे मंदिर देखील असतात, तिथे देखील गणपती बाप्पाची मूर्तीही असते, तिथे देखील तुम्ही ही पोटली ठेवू शकता. आपण ही पोटली घ्यायची आहे. त्यानंतर आपण एक दिवा देखील घ्यायचा आहे. तुम्ही पंती किंवा कणकेचा दिवा देखील घेऊ शकता. आपल्याला हा दिवा गणपती मंदिरात लावायचा आहे. जिथे आपण पोटली ठेवणार आहोत तिथे आपल्याला हा दिवा लावायचा आहे.
आपण ती पोटली ठेवल्यानंतर गणपती बाप्पाला सांगायचं आहे की तुमच्या अडचणी अडथळे जे काही आहे ते गणपती बाप्पाला सांगायचे आहे. मग मुलांचे नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नसेल किंवा अभ्यासात पाहिजे तशी प्रगती होत नसेल किंवा अभ्यास करून देखील मुलांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नसेल, पाहिजे त्यांना तसे यश मिळत नसेल, तर तुम्ही हे सर्व गणपती बाप्पाला सांगायचे आहे आणि ती पोटली तिथेच ठेवायची आहे. तसेच तिथे आपण शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावणे शक्य झाले नाही तर शुद्ध तेलाचा दिवा देखील लावू शकता. आणि जर तुम्हाला दिवा नेणे शक्य नसेल तर तुम्ही तेल देखील घरून घेऊन जाऊ शकता. मग तिथे देखील तुम्ही दिवा लावू शकता. आपल्याला जर गणपती बाप्पाचे मंदिर मिळाले नाही तर महादेवाच्या मंदिरात देखील तुम्ही अशा प्रकारे पोटली अर्पण करायची आहे आणि तिथे देखील तुम्हाला अडचणी अडथळे हे सांगायचे आहे, प्रार्थना करायची आहे, माझ्या घरावरील सर्व संकटे दूर होऊ दे. बघा, लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर हे मिळतील. मुलांना देखील अभ्यासामध्ये यश मिळेल आणि त्यांची पाहिजे तशी प्रगतीही नक्कीच होईल. तसेच आपण जेव्हा गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊ तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळ शक्य होईल तेवढ्या वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच जर आपण महादेवाच्या मंदिरात गेला तर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आपण तिथेच एका साईडला बसून या मंत्राचा जप करू शकता किंवा मनातल्या मनात देखील हा मंत्र म्हणू शकता. जर तुम्हाला सूतक असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. तसेच जर मासिक धर्म असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकत नाही, कारण की हा उपाय आपल्या आईने करायचा आहे. आणि मग जर मासिक धर्म असेल तर आपली आजी देखील हा उपाय करू शकते. म्हणजे घरातील कोणतीही स्त्री हा उपाय करू शकते. यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे नक्कीच दूर होईल. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. पण आपण जेव्हा हा उपाय करत असतो तेव्हा आपण या दिवशी गणपती अथर्वशीचे पठण हे करायला विसरायचे नाही. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण तरी करावे. जेव्हा आपण एखादी सेवा करून मग उपाय करत असतो ना, मग ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. पण आपण नुसते जेव्हा उपाय करतो आणि सेवा काहीच करत नाही तेव्हा ते उपाय फलदायी हे ठरत नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, आपण जेव्हा उपाय करत असू तेव्हा आपल्याला ज्या सेवा दिलेल्या आहेत त्या सेवा तुम्ही आवर्जून कराव्यात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.